प्रदर्शन खूप चांगलं होतं.
कसा राहिला अनुभव तुमचा स्वास्थ्य लेणं?
नाही, खूप खूप चांगलं. स्पेशली हे दोन आहेत ना, कीर्तन आणि jaya kishori, the best. बाकीचे बेस्ट असेल पण आम्ही नाही बघितलं ते, पण प्रत्येक त्याच्या त्याच्या फील्डमध्ये सगळे ओके आहेत.
म्हणजे आजच्या पिढीला खरोखरच म्हणजे त्यांनी खूप छान उपदेश केला
म्हणजे मला ते चांगलं वाटलं ते. म्हणजे ज्या डे टू डे लाईफमध्ये जे प्रश्न उपस्थित होतात प्रत्येकाच्या, तरुण, वयस्कर, परिवार, ते सगळं त्यांनी सुंदर विवेचन केलं.
सगळ्यांसाठी.
हा उपक्रम मुळात एक आगळा वेगळा उपक्रम आहे आणि तर तुम्हाला त्याबद्दल काही सांगायचं वाटतं?
आगळा आगळा प्रश्नच नाही. नाही, खूप चांगलं आहे.
छान वाटलं.
सकाळचं धन्यवाद. त्याच्यानंतर आणखी दुसरे कोणाचे प्रायोजक आहेत त्यांचे धन्यवाद. खूप चांगला कार्यक्रम केला,
म्हणजे त्यातून काहीतरी घेतील नवीन पिढी भरपूर.
खूप चांगलं होतं,
म्हणजे आजकालचं ड्रेस वगैरे हे ते चाललंय ना, त्यामध्ये त्यांना खूप शिकण्यासारखे किंवा काही पुढे करण्यासारखं वाटलं मला म्हणजे.
खूप छान आहे.
खूप.
खूप चांगलं आहे. सकाळी मी याला आलो होतो jaya kishori यांचा, त्यांचा खूप मोटिवेशनल आहे, मोटिवेशनल स्पीकर आहे. खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे याच्याबदली स्वास्थ्याबदली खूप छान सांगितलं, जीवनाबद्दल सांगितलं. एक अनुभव म्हणजे एक ऐकण्यास हे झालं. बुकला पण नाही केलं, व्हिजिट केलं. खूप छान आहे. बुकचं पण उपक्रम छान छान आहे. नवीन नवीन पुस्तकं बघायला मिळाली, व्यवस्था चांगली केली.
व्यवस्था सुंदर आहे.
मग तुमचा काय राहिला अनुभव?
व्यवस्था सुंदर, जी व्यवस्था आहे ना, खूप सुंदर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.